Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval शासकीय विश्रामगृहामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी आज दिनांक सहा मार्च रोजी सर्वपक्षीय आणि सामाजिक बैठकीचे आयोजन हे करण्यात आलेले होते. यावेळेस सर्वानुमते छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साह समितीचे अध्यक्ष म्हणून योगेश जगन्नाथ बागुल यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीमुळे Bhusaval येथील कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष दिसून आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नगरसेवक राजू सूर्यवंशी यांना देण्यात आले होते. तर व्यासपीठावरती नगरसेवक युवराज लोणारी, शिवसेना शहर प्रमुख निलेश महाजन, सुदाम सोनावणे, विनोद पाठक, रीना साळवे, पूनम बराटे, कल्पना कोल्हे, भुराबाई चव्हाण आदींची उपस्थिती यावेळेस व्यासपीठावरती होती. योगेश बागुल यांची shivjayanti उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे त्यांचे सर्व पक्ष आणि समाज कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. येणारी shivjayanti प्रत्येकाने आपापल्या घरातही साजरी करावी आणि व्यसनमुक्त आणि वादमुक्त shivjayanti उत्साहात साजरी करावी असे यावेळेस बैठकीचे अध्यक्ष राजू सूर्यवंशी, नगरसेवक युवराज लोणारी, शिवसेना शहर प्रमुख निलेश महाजन, नवनियुक्त अध्यक्ष योगेश बागुल या सर्व मान्यवरांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. या बैठकीला अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती देखील मोठ्या प्रमाणावर दिसून आली.
shivjayanti बैठक झाली, कोणते निर्णय या ठिकाणी घेतला गेला, कार्यकर्त्यांना काय सूचना आपण दिलेल्या आहे?
दरवर्षाप्रमाणे shivjayanti आपल्या शहरात खूप धूमधडाक्याने निघते, परंतु यावर्षी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक एकत्रित येऊन shivjayanti उत्सव समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि या shivjayanti उत्सव समितीच्या बॅनरखाली सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे सर्व सण साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. या वर्षीचे आमचे अध्यक्ष म्हणून योगेश बागुल हे झालेले आहे. ते उमदा कार्यकर्ते आहेत, उत्साही कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली shivjayanti ही जोर जोरशोरमध्ये आपल्या शहरामध्ये निघेल यात मला शंका वाटत नाही. फक्त या शिवजयंतीच्या निमित्तानं मी कार्यकर्त्यांना अगोदर सूचना दिलेल्या आहे की बॅनर विरहित जर आपण shivjayanti साजरी करू शकलो तर आनंदाची गोष्ट आहे. एक तर एखादी समिती स्थापन केली आणि त्याचे बॅनर लावायचे म्हटले की तो सर्वात जर कुठं वादाचा विषय होतो तो फोटोंचा होतो. किती जणांचे फोटो घ्यायचे, कुठे घ्यायचे, खालतीवरती कोणाला मान द्यायचा, त्यापेक्षा जर बॅनर विरहित जर shivjayanti काढली तर अत्यंत चांगला संदेशही जाईल आणि योग्यही होईल आणि पैशांचीही बचत होईल. त्याच पैशामधनं शहरामध्ये आपण अनेक जनोपयोगी कार्यक्रम घेऊ शकतो, जसं चष्मा शिबिर असो, आरोग्य शिबिर असो किंवा वैयक्तिक काही भेट जे नागरिकांना गरज आहे ते आपण देऊ शकतो. वायफळ खर्च न करता हा खर्च चांगल्या गोष्टीसाठी करावा अशी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी राजांची जयंती ही पवित्र वातावरणामध्ये निघावी याकरता कार्यकर्त्यांनी जल्लोषात, जोशात परंतु होशमध्ये राहून shivjayanti साजरी करावी अशी मला मी कार्यकर्त्यांना सूचना दिलेली आहे. कारण दारू पिऊन हिडीस पिडीस गाणे लावून आपण शिवजयंतीची विटंबना करतो असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे असं कोणीही वागू नये आणि कार्यकर्तेही वागणार नाही अशी मला पक्की ठाम खात्री आहे.
बद्दल आज आपण अध्यक्षपद स्वीकारलं होतं, कसं नियोजन केलं व काय सूचना दिलेल्या आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही सूचना अशी दिलेली आहे की ह्या shivjayanti काढताना जे मस्जिदीजवळ जो गुलाल फेकला जातो तर दुसऱ्या समाजाची भावना दुखतात. तर माझी अशी इच्छा आणि मी माझे मत या ठिकाणी मांडले का मस्जिदीजवळ गुलाल उजळता, गुलाल न फेकता त्या ठिकाणी फुलांचा वर्षाव केला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि जे या ठिकाणी जे अध्यक्ष झालेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी मस्जिदीजवळ बॅनर लावावं, कारण या ठिकाणी यावर्षी आपल्याला एक वेगळी या ठिकाणी जयंती आणि आदर्श जयंती करायची आहे. तर या ठिकाणी या मस्जिदीजवळ कोणी गुलाल उडवू नये, फुलं उडावे असे या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावे. आणि जर फुलं त्या ठिकाणी उडवायचे असेल तर एक ट्रक फुल एक ट्रक फुल आम्ही मी आणि युवराज भाऊ द्यायला या ठिकाणी तयार आहोत.
Bhusaval शहरामध्ये सर्व पक्ष या ठिकाणी बैठक घेतली गेली. सर्वानुमते आपल्याला या ठिकाणी शिवजयंतीचे समितीमध्ये तुम्हाला अध्यक्षपद निवड झाली, त्याबद्दल तुमचं सर्वात अभिनंदन. आणि कसं आपण नियोजन करणार या ठिकाणी या संदर्भात?
या ठिकाणी आता माझी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. येत्या दोन दिवसात आम्ही उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सल्लागार, सदस्य याची नेमणूक करणार आहे, कोषाध्यक्षाची. तदनंतर आपण जी पारंपरिक पद्धतीने मुंबई, पुणे इथे मोठ्या प्रमाणात shivjayanti साजरी करते, ती Jalgaon जिल्ह्यात आतापर्यंत कोणी साजरी केलेली नाही आहे. तर ती shivjayanti आम्हाला ठाण्याच्या स्वरूपात जे आनंद दिघे साहेब साजरी करायचे मुंबईला, ते shivjayanti आम्हाला इथे भुसावळमध्ये साजरी करायची आणि मोठ्या प्रमाणात आपलं एकता जी आहे, श- सर्वपक्षीय सर्व संघटनाने शिवाजी महाराजांना मानणाऱ्या वर्ग जो आहे त्यांना एकत्रितरित्या शिवजयंतीच्या दिवशी तेवीस तारखेला इथे उपस्थित करायचं आहे. त्यांना त्यांना आवाहन करणार आहे मी शिवजयंतीसाठी सर्वांनी म्हणून.
तुमच्यासोबत कार्यकर्त्यांना काय आवाहन करू इच्छिता की shivjayanti त्यांनी कशी साजरी केली पाहिजे?
shivjayanti त्यांनी सर्वानुमते सर्व संघटनांनी एकत्रित केली पाहिजे. जे वेगवेगळ्या वार्डातून, परिसरातून जे shivjayanti निघते ही एकत्रितरित्या एक लाईनीतून एका मार्गाने शिवजयंतीची सुरुवात आणि समाप्ती व्हायला पाहिजे. सुरक्षित आहेत तसं जे महिला वर्गांनी आपल्या मुलांना शिवाजी महाराजांचे संस्कार द्यावे. त्यांना जे लहानपणापासून शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी काय केलं, ज्या महिलांवर अत्याचार वगैरे होत होते, दुसरे लोक जे त्रास देत होते महिला मंडळींना आपल्या ह्याच्यात, त्यांना तसं सांगावं मुलांना आणि त्यांना लहानसं मोठं करावं. आणि shivjayanti ही महिलांनी प्रत्येक घराघरात साजरी करावी. शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालावे, त्यांच्यासमोर दिवा वगैरे लावावा आणि सर्वांना शिवजयंतीच्या येणाऱ्या शिवजयंतीच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
बहुत तीस चाळीस वर्ष झाले मी राहतो, तेव्हापासून जो सलाख्याची एकोप्याची जी भावना भुसावळमध्ये होती एक चौऱ्याण्णव पंच्याण्णवपर्यंत, त्याच्यानंतर काही दुजाभाव असा निदर्शनास आला आणि शिवसेना शहर प्रमुख ह्या नात्याने मी योगेशला हा पुढाकार घेऊन सांगितलं की बा shivjayanti जर सर्वानुमते जर साजरी झाली तर भुसावळमध्ये एक शांततामय वातावरण निर्माण होऊ शकतं. त्या अनुषंगाने आपण ही मीटिंग लावली आणि त्या समिती shivjayanti उत्सव समिती स्थापन व्हावी हा एक सर्वपक्षीय आपण अजेंडा टाकला, पेपरला न्यूज दिली. मी स्वतः Rashtrawadi, Congress, Manase, R P I, Muslim League सगळ्यांना ह्या विषय सांगितला तर सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, इथे येऊन दिला. आणि त्या अनुषंगाने योग्य आम्ही सगळे मेन जे पदाधिकारी आहेत ते एक सल्लागार म्हणून या युवा पिढीच्या मागे उभे राहू आणि सर्वानुमते मी योगेशचं नाव काढलं तर सर्वानुमते योगेशला तिथे प्रोत्साहनात्मक भेटलं आणि योगेशनेही हे कार्य फार चोखपणे तो पूर्ण करेल अशीच आहे आणि तो होनरेबल माणूस आहे, त्याला आमचा वेळोवेळी पाठिंबा केव्हाही राहील. विषयामध्ये स एक रॅली आपण जी काढणार आहे ही भुसावळच्या वतीने, Bhusaval शहराच्या वतीने पूर्ण समाज बांधव यात येणार. तिथे आपण ती रॅली गांधी पुतळ्यापासून काढून ती बाजारात, सराफ बाजारात जाऊन ती जी रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन मार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशनजवळ समाप्त करणार आहे, जिथे शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं जे काम रखडलेलं आहे बऱ्याच काही वर्षापासून, तिथेच ती रॅलीची समाप्ती आम्ही करणार आहे, की जेणेकरून सरकारच्या किंवा गव्हर्नमेंटच्या असं लक्षात येईल की बा ह्या पुतळ्या इथे आपण प्रलंबित ठेवला आहे, काहीतरी प्रोग्रेसिव्ह वर्क तिथे होऊ शकतं. या अनुषंगाने एक नवीन उद्देश म्हणून ही समितीची आम्ही स्थापना केली आहे आणि भविष्यात पुढच्या काळात वादविवाद या गोष्टींमुळे होणार नाही अशीच एक अपेक्षा बाळगतो. आणि सगळं भुसावळ भुसावळकर सगळे समाज बांधव, सगळे समाज या अनुषंगाने सगळे एकत्र येतील हाच एक विषय आहे. बाकी.